कसमादे मराठा उत्कर्ष संस्थेच्या वतीनं शनिवारी दिनांक आठ फेब्रुवारी रोजी मराठा विद्या प्रसारक समाजाच्या कर्मवीर रावसाहेब थोरात सभागृहात कसमादे महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवाचं उद्घाटन संस्थेचे अध्यक्ष बी जी वाघ यांच्या अध्यक्षतेखाली खासदार डॉक्टर शोभा बच्छाव, नाशिक पश्चिमचे आमदार सीमा हिरे, देवळाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर, मराठा विद्याप्रसारक संस्थेचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, माजी विशेष पोलीस महानिरीक्षक प्रतापराव दिघावकर यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. या महोत्सवात सकाळी अकरा ते एक वाजेपर्यंत शिक्षण, आरोग्य आणि पर्यटन या विषयावरती परिसंवाद होणार आहे. यानंतर दुपारी तीन ते चार वाजेच्या दरम्यान शैलेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली अहिराणी कवी संमेलनाचं आयोजन करण्यात आलं आहे. तसेच सायंकाळच्या सुमारास कसमादेवी लोकधारा कार्यक्रम होणार असून त्यात वाद्य संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराज शिववंदना, कसमादेवीचे लोकगीते आणि अहिराणी गीते, तीन पावली नृत्य, कसमादेवीचे लोककला देखील सादर होणार आहे.
मध्ये महोत्सवाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. काय नेमकी कार्यक्रमाची रूपरेषा असणार आहे, काय सांगाल?
शनिवार दिनांक आठ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपासून संध्याकाळी नऊ वाजेपर्यंत आमचा हा कसमादे महोत्सवाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. नऊ सकाळी दहा ते अकरा या एक तासात आम्ही जे ह्या कसमादेचे परिसरातील निवडून आलेले जनप्रतिनिधी आहेत, मग त्याच्यात खासदार शोभाताई बच्छाव असतील, त्याचप्रमाणे आमदार सीमाताई हिरे असतील, तसेच आमदार डॉक्टर राहुल आहेर आहेत, त्याचप्रमाणे मराठा विद्याप्रसार समाजाचे सरचिटणीस श्रीयुत ॲडव्होकेट नितीन भाऊ ठाकरे आहेत आणि विशेष पोलीस महासंचालक प्रतापराव दिघावकर साहेब, हे सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये हा एक तासाचा उद्घाटनाचा कार्यक्रम आम्ही नियोजित केलेला आहे. त्यानंतर मग आमचे कार्यक्रम सुरू होतील. पहिलं जे लंचच्या आधीचे दोन दीड दीड तासाचे जे सेशन्स आहेत परिसंवाद, त्या परिसंवादामध्ये पहिलं सेशन जे आहे परिसंवाद तो आहे शिक्षण, आरोग्य आणि पर्यटन या विषयावर. त्याच्यामध्ये महत्त्वाचे एक सात असे व्ही आय पी जे आहेत त्यांना आपण चर्चेसाठी बोलवलेलं आहे. ते चर्चा करतील, काही प्रेक्षकांच्या प्रश्नांची उत्तरं देतील किंवा अँकर काही त्यांना विचारतील की काय याच्यात सुधारणा करता पाहिजे, कसं मार्गदर्शन करता येईल, अशा गोष्टी या दीड तासामध्ये या परिसंवादामध्ये होतील. त्याच्यानंतर जो दुसरा जो परिसंवाद आहे दीड तासाचा तो आहे शेती आणि इंडस्ट्री, त्याचप्रमाणे रोजगार अशा विषयावर तो दुसरा परिसंवाद आहे. त्याच्यामध्ये जे शेतकरी संघटनेचे प्रांतिक अध्यक्ष माजी रामचंद्र बापू पाटील यांच्या अध्यक्षतेखाली तो परिसंवाद होतो आहे. त्याच्यामध्ये मग जे प्रगत असे बागायतदार आहेत शेतीमध्ये, उदाहरणार्थ खंडू शेवाळे नाव नावाचे एक आमचे बागायतदार आहेत, त्यांनी शंभर एकर शेती स्वतःच्या कष्टाने विकसित करून सत्तर एकर द्राक्षे स्वतः त्यांनी आता ते व कित्येक वर्षापासून काढतायत ते आणि अत्यंत चांगल्या पद्धतीचं त्याचं त्यांचं एक्सपोर्ट वगैरे असतं. त्याचप्रमाणे अरुण निंबाजी देवरे हे दाभाडीचे एक मोठे बागायतदार आहेत. त्यांनी डाळिंब उत्पादकांचे ते राज राज्य पातळीवरचे अध्यक्ष आहेत. त्यांना अत्यंत मोठे मोठे पुरस्कारही मिळालेले आहेत. त्याचप्रमाणे तिथं इंडस्ट्रीचे जे महिंद्रामध्ये जे मोठ्या पोस्टवर रिटायर झाले हिरामन आहेर साहेब, ते तिथं आपल्याला ह्या रोजगाराच्या विषयी, इंडस्ट्रीच्या विषयी मार्गदर्शन करणार आहेत. अशा ह्या दीड दीड तासाचे दोन सेशन झाले की लंचनंतर मात्र मग आमचा खऱ्या अर्थाने कल्चरल प्रोग्राम सुरू होतील. मग अहिराणी कवी संमेलन दीड तासाचं, त्याच्यानंतर कल्चरल ॲक्टिव्हिटीज दीड तासाच्या आणि नंतर मग कसमादे खाद्य संस्कृती दीड तासाची, असं एक साधारणपणे नऊ वाजेपर्यंत हा सगळा कार्यक्रम राहणार आहे. आणि मग कसमादेचे जे काही वेगवेगळे खाद्यपदार्थ असतील ते आमच्या ह्या सगळ्या जे येतील प्रेक्षक त्यांनी बाहेर त्या स्टॉलमध्ये जावं आणि ते त्यांचा स्वाद घ्यावा, अशा पद्धतीचं आमचं दिवसभराचं नियोजन आहे.
काय नाशिककरांना काय आवाहन कराल?
नाशिककरांना एक आमचं ह्या सगळ्या कसमादे उत्कर्ष संस्थेतर्फे एक आव्हान असं आहे की हा काही कार्यक्रम फक्त कसमादेच्या आणि मराठा लोकांना, जरी त्याचं नाव कसमादे मराठा उत्कर्ष संस्था असली तरी हे यांच्यासाठीच नाही, हे सर्व नाशिककरांसाठी ओपन आहे. सगळ्यांनी ह्या याचा फायदा घ्यावा या महोत्सवाचा. त्याच्यामध्ये मार्गदर्शन मिळणार आहे, त्याच्यामध्ये संस्कार सांस्कृतिक कार्यक्रमांचं त्यांना एंटरटेनमेंट होणार आहे, अहिराणी कवी संमेलन त्यांचं सगळं बघू शकतात. त्यामुळे त्यांना असं काही आणि खानदेश कसमादेचे जे खाद्यपदार्थ आहेत ते इथं कुठे मिळतात चांगले, त्याच्यामुळे तिथं त्यांच्या स्टॉलमध्ये त्यांनी यावं नाशिककरांनी, irrespective of region or caste, सगळ्यांनी यावं आणि ह्या सगळ्या महोत्सवाचा आनंद घ्यावा.